ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
रत्नाताई कोल्हापुरे यांना कलाक्षेत्रातील जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. पांढरकवडा तालुका प्रतिनिधी राजू आगरकर. बुक ऑफ रेकॉर्ड व ज्ञानउदय फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नागपूर येथील हिंदी साहित्य संमेलन सभागृह सीताबर्डी येथे एकोणीसावा अखिल भारतीय प्रतिभा महासंमेलन व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कार्यवीरांचा पुरस्कार सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. या सोहळ्यात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, राजस्थान, हरियाणा, आंध्र प्रदेश, गुजरात, उत्तराखंड, छत्तीसगड व उत्तर प्रदेश येथून पुरस्कारार्थी सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरदार किरणजीत सिंह हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर गुरतेज सिंह ब्रार, अतुलजी निकम, मृणाल गायकवाड अभिनेत्री, श्रीमती रुपाली वशिष्ठ, श्रीमती बिंकल शुक्ला ह्या होत्या.
और आप सबके दिलों में शमा जलाते रह रही है.
पाहुणे मंडळींच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील करंजी रोड येथील महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नृत्यांगना रत्नाताई कोल्हापुरे यांना त्यांच्या कलाक्षेत्रातील योगदानाबद्दल जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच गायक सुनील रामचंद्र चव्हाण, राहणार माळेगाव, जिल्हा यवतमाळ यांना अतुल्य भारत अवॉर्ड या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात भरतनाट्यम या नृत्याने झाली. रत्ना कोल्हापूर यांनी समई नृत्य सादर केलेत, तर सुनील चव्हाण यांनी स्त्री व पुरुष यांच्या आवाजात गीत गाऊन टाळ्यांच्या गजरात वाहावाहा मिळवली. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर क्रांती महाजन, गौतम ऋषी यांनी केलेत. यावेळी बरीच मंडळी उपस्थित होती. अतिथी म्हणून बिंकल शुक्ला मिसेस इंडिया आणि रुपाली वशिष्ठ मिसेस उत्तराखंड या प्रामुख्याने उपस्थित होत्या. प्रमुख मंडळींच्या हस्ते गेली चाळीस वर्ष सांस्कृतिक रंगमंचावर आपल्या नृत्यकलेचे अलौकिक उधळण करत संपूर्ण भारतात रंगमंच, नाटक, लावणी, टीव्ही मालिका, चित्रपट अशा विविध क्षेत्रात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या अशा विदर्भातील प्रसिद्ध नृत्यांगना रत्नाताई कोल्हापुरे यांना नागपूर रंगभूमीत जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रत्नाताई कोल्हापुरे यांना पूर्वीसुद्धा दादासाहेब फाळके फिल्म फाउंडेशन हा मानाचा पुरस्कार, रमाई पुरस्कार आणि विविध पुरस्काराने गौरविण्यात आले आहे.
इसलिए रेल यात्री एकता यूनियन वाले हमारे मित्र अकोला से आए हैं, पांडे जी. पांडे जी के अनुरोध में उनको, अ, रत्ना जी को ग्यारह सौ रुपये का धनराशि देकर उनको प्रोत्साहन देना चाहता हूँ.
नमस्कार, मैं रेल यात्री एकता मजदूर संघ का संस्थापक अध्यक्ष और twenty four twenty four news channel का नंदगोपाल पांडे. अ, मैं मैडम की कला को देखते हुए इन्हें मेरी रेल यात्री एकता मजदूर संघ का संस्था की ओर से ग्यारह सौ रुपये राशि प्रदान करता हूँ.